बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. सरसकट आरक्षणाच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे शनिवारी उपोषणाला बसले आहेत. आजचा उपोषणाचा त्यांचा दुसरा दिवस आहे. सरसकट आरक्षणाच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. शनिवारपासून उपोषणाला सुरुवात झाली आहे. लवकरच पुढची दिशा ठरवणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, आता जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जर बघायला गेलं आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणात जो आहे तो दुसरा दिवस आहे. आमरण उपोषण जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांचे पुन्हा सराटी अंतरवाली या ठिकाणी सुरू झालेले. या ठिकाणी जर बघितलं तर मराठा समाजाला जे आहे सरसकट आरक्षण ओबीसीतून आरक्षण द्यावे ही मागणी जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने जर पाहायला गेलं तर सातारा गॅजेट असेल, कोल्हापूरचं गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, हे संपूर्ण जे आहे ते लागू करण्यात यावे आणि त्यामधून जे आहे कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत त्यामध्ये संपूर्ण नोंदी सापडणाऱ्याला आणि सगळे सोयऱ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला बसले आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर सरकारने त्यांना मागील काही दिवसापूर्वी जे आहेत सगळे सोयऱ्याचा आदेश काढला होता, तो आदेश देखील आता लागू करण्यात यावा, कायद्यात अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील हे पुन्हा उपोषणाला बसलेले आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्यांचे काल जर बघितलं तर अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी देखील भेट घेतली होती. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचू असं देखील अंबडचे तहसीलदार यांनी मनोज जरांगे पाटील यांना म्हणलं होतं. नीलम,
विजय, मुंबईमध्ये सुद्धा मोर्चा निघणार आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की जर बघितलं तर मागील अनेक दिवसापासून जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील हे सध्या आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट आम्ही जर आरक्षणाची मागणी पूर्ण न झाली तर आम्ही मुंबई गाठू शकतो असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. मात्र त्यावरती अद्यापही जी आहे ती चर्चा झालेली नाही. मात्र कोणत्या दिवशी जी आहेत ही तारीख जी आहे ती अद्यापही मनोज जरांगे पाटील यांनी ठरवलेली नाही. सध्या जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीची जी आहे ती तारीख ठरवलेली नाही. त्याच पद्धतीमध्ये जर बघितलं तर त्यामध्ये जर मनोज जरांगे पाटील हे कदाचित मुंबईला जाण्याची तारीख ठरवू शकतात. नीलम.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मनोज जरांगे यांचं वक्तव्य, यांची प्रतिक्रिया आता समोर येते, पाहूयात.
हे बघा, आम्ही ओबीसी आहेत, छगन भुजबळने वाद करू नये, घालू नये, सरकारने त्याचं ऐकू नये. आम्ही ओबीसी आहेत, फक्त आम्हाला आत घ्या म्हणतो. जसं की बाकीच्या पोट जाते म्हणून 350-400 घेतलं, तसे मराठी आत घ्या. एकदम सोपं आहे, कोणाला धक्का लागत नाही. 27% आरक्षण, 32% आरक्षण आणि वेगळे प्रवर्ग करून शिल्लक राहिलेलं 19% आरक्षण. या 32% आम्हीच आहेत, 27% आरक्षणात आम्हीच आहेत आणि 19% आरक्षणात पण आम्हीच आहेत. आम्ही धरून ते आकडा आहे ओबीसीचा.
एवढ्यासाठी एवढं भांडण धरलंय छगन भुजबळनं. म्हणून छगन भुजबळ आता म्हणायला लागला सगळ्या नोंदी रद्द करा. म्हणजे विदर्भातच नाही बी, पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात आमच्या निघालेल्या सगळ्या रद्द करा. हे बघा, आम्ही ओबीसी आहेत, छगन भुजबळने वाद करू नये, घालू नये, सरकारने त्याचं ऐकू नये. आम्ही ओबीसी आहेत, फक्त आम्हाला आत घ्या म्हणतो. जसं की बाकीच्या पोट जाते म्हणून 350-400 घेतल्या तसे मराठी आत घ्या.
आणि महाराष्ट्रामध्ये आता मराठवाड्याचा आताच दौरा झाला, या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी शांतता रॅली निघाली. त्यावेळेस जर दादा बोलले असते शांतता आपल्याला धरायची नाही, तर त्याच वेळेस हे जसं आम्ही पूर्वी आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो, तसं या ठिकाणी या आमदारांना, मंत्र्यांना आणि यांच्या घरामध्ये या ठिकाणी यांना रस्त्यावर सुद्धा फिरू दिलं नसतं. जशा यांच्या मंत्रालयात पाठीमागं आम्ही गाड्या फोडल्या होत्या, तसं या ठिकाणी यांना यांच्या गाड्या घोड्या सगळ्या फोडून टाकल्या असत्या. परंतु दादांनी सांगितलं शांततेच्या मार्गाने चालायचं आहे, म्हणून आम्ही सर्व शांत आहे.
उपोषण चालू करायला नाही पाहिजे. सर्व मराठा समाजाची हीच मागणी आहे. पण जरांगे पाटील ठाम येतं उपोषणावर आणि सरकारने पण ते येऊन आज सरकारने यायला पाहिजे होतं. सरकारच्या शंभूराजे देसाईंनी यायला पाहिजे होतं. त्यांनी कालच जरांगे पाटलांनी सांगितलं इथे या, आमच्याशी खुली चर्चा करा, पण ते चर्चा करायला तयारच नाही सरकार. मग सरकारला हे आंदोलन असंच खेळत ठेवायचं की हेच कळत नाही. मराठा समाजाच्या मनामध्ये ही एक भावना आहे, सरकारला आंदोलन नुसतं चालू ठेवायचं. सरकार 1 महिन्याचा 2 महिन्याचा वेळ मागून घेतं, पुन्हा वेळ वाढून मागतं.
महत्त्वाचा मुद्दा आहे आरक्षण ओबीसीतून आम्हाला मिळालं पाहिजे. सगळे सोयऱ्याची अधिसूचना जी आहे त्याची अंमलबजावणी सरकारनं तात्काळ करावं. त्यासाठी मनोजदादा उपोषणाला आज बसलेले आहेत. त्यांचं जे विचार आहेत की सर्व धर्म समभावातील जाती पोटजाती हे सर्व एकत्र, धनगर, लिंगायत, मुसलमान, मराठा, सर्व आपण तेली, माळी, कोळी, बंजारा हे सर्वजण आपण एकत्र येऊन खरोखर ह्या महायुती आणि महाआघाडीला आपण धडा शिकवलं पाहिजे.